मित्रांनो, बी फार्मसीचा होल अँड सोल जर तुम्हाला युट्यूबवर तर व्हिडिओ पाहिजे असेल तर हा व्हिडिओ कंप्लीट पूर्ण तुमच्यासाठी आहे. बी फार्मसी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया कधी चालू होणार, त्याचबरोबर कॅप राऊंडच्या डेट्स काय असणार आहेत, किती कॅप राऊंड होणार आहे, मॉप राऊंड होणार की नाही, स्पॉट राऊंड होणार की नाही, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज फीस स्ट्रक्चर कसं असेल आणि महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत आणि त्याबरोबर सेमी गव्हर्नमेंट अर्थात आपण त्याला एडेड कॉलेजेस म्हणतो, तर ते एडेड कॉलेजेस किती आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे ज्यावेळेस आता रजिस्ट्रेशन एक टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे ते सीईटी सेलने कॅपद्वारे काल अर्थात अकरा सात दोन हजार चोवीस पासनं सीईटी सेलद्वारे कॅप रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. कशासाठी? बी फार्मसीसाठी. यासाठी रजिस्ट्रेशनची एलिजिबिलिटी काय आहे तर तुम्हाला एकतर एम एस टी सीईटी दोन हजार चोवीस पीसीबी किंवा पीसीएम या दोन्ही ग्रुपमधनं दिलेली असणे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर एकतर एम एस टी सीईटी किंवा एन डबल ई टी नीट दोन हजार चोवीस या दोन्हीपैकी एक एक्झामसाठी तुम्ही पात्र असणं गरजेचं आहे. किती जरी स्कोअर असला, फक्त एम एस टी सीईटी मध्ये तुम्हाला नॉन झिरो पॉझिटिव्ह स्कोअर पाहिजे आणि नीट मध्ये सुद्धा तुम्हाला नॉन झिरो पॉझिटिव्ह स्कोअर पाहिजे. एक विशेष म्हणजे की तुम्हाला किती जरी स्कोअर असेल परंतु जर तुम्हाला यावर्षी बी फार्मसी करायचं असेल महाराष्ट्र राज्यामध्ये तर तुम्हाला आम्ही अर्थात या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला बी फार्मसीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विथ कॅटेगरी बेनिफिट्स, जी तुमची कॅटेगरी असेल, फक्त कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट असणं मॅन्डेटरी आहे, तर तुम्हाला स्कॉलरशिप बेनिफिटसह ऍडमिशन आमच्यातर्फे मिळवून देण्याचा प्रयत्न असेल. विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट म्हणजे तुम्हाला कॅप राऊंड वन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर कॅप राऊंड वन ची जी काय प्रवेश प्रक्रिया असते ती चालू होते. सर्वात अगोदर काय येतं तर आपल्याला रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी दोन प्रकारचे मोड असतात. ई स्क्रुटिनी म्हणजे ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि आपले जे डॉक्युमेंटेशन ऑनलाईन आहे ते ऑनलाईन कन्फर्म होईल. आणि फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे तुम्हाला एफ सी सेंटर, ज्याला आपण म्हणतो फ्रिक्वेंटली स्क्रुटिनी सेंटर, तर त्याला आपण तिथे जाऊन आपल्याला प्रत्यक्षात जाऊन फिजिकली आपल्याला डॉक्युमेंट्स काय आहेत ते व्हेरीफाय करून घ्यावे लागतात. परंतु जर तुम्ही आपण ई स्क्रुटिनी मोड निवडला तर तुम्हाला प्रत्यक्षात जाण्याची गरज नाही, तुम्ही घरी बसून किंवा तुम्ही जिथे असाल तिथनं आपण डॉक्युमेंट जे काय ते व्हेरीफाय करू शकतो. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर होते पुढील तीन दिवसामध्ये. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये तुमचं नाव, date of birth, gender, caste details, तुमच्या रिलिजन डिटेल्स, त्याचबरोबर तुमची होम युनिव्हर्सिटी चेक करणं अत्यंत मॅन्डेटरी आहे. जर याच्यामध्ये काही चूक आली तर आपल्याला ग्रीव्हन्सचं ऑप्शन राईज अप करता येतं. ग्रीव्हन्सचं ऑप्शन राईज अप केल्याच्या नंतर फायनल मेरिट लिस्ट पुढच्या तीन दिवसामध्ये प्रकाशित होते. फायनल मेरिट लिस्ट पुढील तीन दिवसामध्ये प्रकाशित झाल्याच्या नंतर आपल्यावर जो काही आपला रँक आहे महाराष्ट्रामध्ये, समजा एक जस्ट एक्झाम्पल तीस हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, आपण आपल्याला एवढे एवढे पर्सेंटेज आहेत, ऐंशी पर्सेंटेज आहेत, आपण कोणत्या रँकवर दहा हजार रँक आहे, आपला पाच हजार रँक आहे, आपण कोणत्या रँकमध्ये येतो त्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट म्हणतो, ती आपल्याला जाहीर होते. त्या जाहीर झाल्याच्या नंतर पुढील तीन दिवस आपल्याला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी असतात. अत्यंत महत्वाचे जीवनातील हे तीन दिवस आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की आपण पहिली ते बारावी शिकलो का शिकलो तर आपल्याला पुढे जाऊन काहीतरी ग्रॅज्युएशन करायचं आहे, मेडिकलमध्ये करायचं आहे, इंजिनिअरिंगमध्ये करायचं आहे, ॲग्रिकल्चरमध्ये करायचं आहे, कशात ना कशात आपल्याला ग्रॅज्युएशन करायचं आहे. परंतु हे तीन दिवस याच्यासाठी महत्वाचे आहेत. पुढील चार वर्ष पाच वर्ष आपल्याला या कॉलेजमध्ये राबवायचे आहेत, त्यामुळे हे तीन दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच, परंतु ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी आमची मदत लागली तर नक्कीच तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकता, आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काउन्सिलिंगची फीस महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ऑनलाईन काउन्सिलिंगची फीस एकदम माफक दरात कुठेही मिळणार नाही आणि विशेष म्हणजे विश्वसनीय संस्था आहेत. मागील पाच वर्षापासून आम्ही याच्यामध्ये काम करतो. B pharmacy, D pharmacy line up colleges आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला दहा जरी पर्सेंटाईल असले, ten percentile, and if you have a little bit marks in NEET, near about एक तुम्हाला तीस चाळीस मार्क्स जरी असले नीट मध्ये, फक्त non positive score is a mandatory thing. Listen it carefully, mind it well. Mandatory things काय आहेत? नॉन पॉझिटिव्ह स्कोर असला पाहिजे नीट आणि एमएचटी सीईटी मध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट्स तुम्हाला ऍडमिशन मिळेल. आता आपण फीस स्ट्रक्चर बद्दल एक जनरल बोलूया. आपली जी फीस असते साधारणतः सत्तर हजारापासून सत्तर हजारापासून ते दीड लाखापर्यंत फीस व्हॅरी करते. जर तुम्ही ओपन मध्ये येत असाल तुम्हाला ईबीसी मिळते, पन्नास टक्के फीस भरावं लागते ट्युशन फीसच्या. जर यदा कदा एखाद्या कॉलेजची फीस ऐंशी हजार आहे तर तुम्हाला चाळीस हजार रुपये भरावे लागतील. ओबीसी साठी असाल तर ओबीसीला तुम्हाला जर ऐंशी हजार फीस असली तर तुम्हाला चाळीस हजार रुपये भरावे लागतील. तुमची ट्युशन फीस ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट फीस ही तुमची गव्हर्नमेंट पे करतं आणि फिफ्टी पर्सेंट तुम्हाला पे करावं लागते. एस सी एस टी असेल तर तुम्हाला फक्त कॉशन डिपॉझिट भरावे लागतील. नियर अबाउट फार खर्च कमी येतो. N T A, N T B, N T C आणि एन टी डी असला किंवा एस सी बी सी असला तर तुम्हाला फक्त आणि फक्त दहा टक्के फीस भरावी लागते, अर्थात डेव्हलपमेंट फीस भरावी लागते. एक लाख रुपये कॉलेजची फीस असली तर तुम्हाला दहा हजार रुपये भरावे लागतात. हा झाला आपला फीसचा क्रायटेरिया. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज, महाराष्ट्रामध्ये तसे बरेच गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, पण गव्हर्नमेंट एडेड कॉलेज जवळपास सदोतीस कॉलेज गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहेत. यामध्ये प्रवेश कसा मिळवायचा? मार्क्स तर कमी आहेत, आम्हाला बाउंड्रीवर मार्क्स आहेत, सत्तर मार्क्स आहेत सर सीईटी मध्ये, परंतु गव्हर्नमेंटमध्ये ऍडमिशन पाहिजे तर आम्ही आहोत त्याच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट राऊंडला orphan, defence, P W D, COVID nineteen ह्या ज्या जागा आहेत त्या व्हॅकंट असतात, याची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी काय करायचंय, ग्रुपमध्ये जॉईन व्हा लवकरात लवकर विद्यार्थी आणि पालकांमित्रांनो. ठीक आहे. यानंतर आपण जे काही ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल एक नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपडेट करत आहोत. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. नक्कीच भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.